लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विविध कामांचे अध्यादेश काढून राज्य सरकारने जनतेची फसवणूक केली आहे, असा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केला. अशोका हायस्कूलच्या प्रांगणात सरुडकर यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सत्यजित पाटील सरुडकर बोलत होते. सत्यजित पाटील सरुडकर म्हणाले, आजी माजी खासदारांनी गेल्या 10 वर्षात केवळ जनतेची दिशाभूल करत स्वार्थाचे राजकारण केल्याने पाणी प्रश्नासह उद्योजक, व्यापारी, कामगार, महिला याचबरोबर सर्वच घटकांचे प्रश्न गहन बनले आहेत. यामुळे पाण्यासह सर्वच प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मला संधी द्या. पाणी टंचाई हा प्रश्न तर लोकप्रतिनिधींसाठी लाजिरवाणा आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाऊन जनतेचे प्रश्न सोडवले जात नसतील तर खासदारकीचे पद हवेच कशाला? अशोकराव जांभळे म्हणाले, कृष्णा योजनेला विरोध असताना मी ठराव केला. तुम्हाला शंका असेल तर ठराव करून बघा. ही योजना आणली असली तरी त्यातून स्वच्छ पाणी मिळत नाही. शशांक बावचकर म्हणाले, स्वार्थाचे, जातीभेदाचे राजकारण सुरू आहे. सत्ताधाऱ्यांकडे विकासाचा एकही मुद्दा नाही. यावेळी मदन कारंडे, जयदीप जांभळे, सदा मलाबदे, श्वेता पाटील, राजू काटकर, संतोष कांदेकर यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी राहुल खंजिरे, सागर चाळके, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, उदयसिंह पाटील, महादेव गौड, सयाजी चव्हाण आदी उपस्थित होते.